New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीशी युती व्हावी अशी आमची भावना आहे. मात्र काँग्रेसवाले कुरघोडी करणारे आहेत. ईडीची चौकशी लागते म्हणून भाजपाच्या विरोधात भूमिका घेत नाहीत. काँग्रेसमधील घराणेशाहीचा फायदा नरेंद्र मोदी घेत आहेत. देश अजून तुटलेला नसून जुळलेला आहे. तरीही देश बचाओ सारखी यात्रा काढून काँग्रेस देशाला फसवत आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी येथे केलंय. येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मैदानात आयोजित वंचित बहुजन आघाडीच्या राजकीय न्याय हक्क निर्धार सभेला संबोधित करताना ते बोलत होते. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, भाजप लुटारू सरकार आहे तर काँग्रेस भुरटे चोर आहेत. डाकूंच्या मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात देशावरील कर्ज 24 टक्क्यांवरून 84 टक्क्यांपर्यंत नेले आहे. अशा कर्जात मोदी देशाला कायमचे बुडवून एक दिवस संन्यासाला जातील. त्यामुळे देश बुडवणाऱ्या बेजबाबदार पंतप्रधानांना पुन्हा संधी देऊ नका, असे आवाहनही त्यांनी केलंय. एकीकडे बिघाड करत राज्यातील बडे काँग्रेसचे नेते सुपारी बहाद्दर झाले आहेत. अशा सुपारी बहाद्दरांना वेळीच आवर घातला नाही तर लोकसभेनंतर सगळे जेलमध्ये जातील, असेही त्यांनी सांगितलंय. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या भाषणात काँग्रेस भाजपा पक्षावर जोरदार निशाणा साधत टीका केली आहे. सभेत बोलताना ॲडव्होकेट आंबेडकर पुढे म्हणाले, हातकणंगले लोकसभा निवडणुकीत गतवेळी 1,30,000 मते मिळाली. आता प्रत्येकांनी 5 मतांची जबाबदारी घेतली आहे तर हा आकडा 5 लाखांवर जाईल आणि आपला उमेदवार निवडून येईल. यावेळी प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, सर्वजित बनसोडे, अनिल जाधव, डॉक्टर क्रांती सावंत, प्राध्यापक किसन चव्हाण, पुंडलिक कांबळे, प्रवक्ते गोविंद दळवी, फारुख अहमद यांची प्रमुख उपस्थिती होती.
हा जो गैरप्रचार चालला, अपप्रचार चालला, धर्माच्या नावाचे अफूची गोळी जी दिली जाते त्याच्यापासून सावध राहा. हे जे कर्ज तुम्ही वाढवले यातून किती कारखाने उभे झाले याचा हिशेब द्या. सावधतेने आपल्याला सरळ यावेळेस पावलं टाकावी. मी जसं म्हणालो, ज्योती ही झाली पाहिजे. प्रयत्न शेवटपर्यंत आपण करत राहणार. भांडणं जी आहे ती शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांच्यामधली भांडणं आहेत. उद्याचं भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा निवडून येणार नाही याची जिम्मेदारी आपण उचलली पाहिजे.